दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीनं पद्मश्री पुरस्कार सन्मानित महाराष्ट्र भूषण डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली रविवारी सकाळी सोलापूर शहरामध्ये 4486 श्री सदस्यांच्या माध्यमातून भव्य स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून एकूण 67,450 किलो ओला कचरा तर 1,31,450 किलो इतका सुका कचरा असं मिळून 1,88,900 किलो कचरा शहरातून बाहेर काढून शहरातील 46.04 किलोमीटर अंतराचे रस्ते अवघ्या 2.5 तासामध्ये चकाचक करण्यात आले. हा संकलित कचरा वाहतुकीकरिता 57 ट्रॅक्टर, 8 डंपर, 7 छोटा हत्ती आणि 39 महापालिकेच्या घंटा गाड्या वापरण्यात आल्या. सोलापूर शहरामधील एकूण 14 मार्गावर ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सोलापूर शहरामध्ये राबवण्यात आलेल्या या स्वच्छता अभियानाची सुरुवात छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते सकाळी 9 वाजता करण्यात आली होती. या स्वच्छता अभियानामध्ये श्री सदस्यांना स्वच्छतेसाठी लागणारे हँडग्लोव्ज, मास्क, खराटे, झाडू, टोपली, तळवटे, खोरे आदी प्रकारचे स्वच्छतेसाठी लागणारं साहित्य पुरवण्यात आलं होतं. प्रतिष्ठानच्या वतीनं वाहनांची व्यवस्थाही यावेळी करण्यात आली होती. या उपक्रमामध्ये महापालिकेचे आरोग्य निरीक्षक आणि अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. सोलापूर शहराबरोबरच श्री सदस्यांनी महाराष्ट्रासह संपूर्ण देशात भव्य स्वच्छता अभियान राबवलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.